नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज सातवा दिवस आहे बाळाचा. तुम्ही चालू द्या आई मालिश. तर बाळाचा आज सातवा दिवस आहे, तर त्याला त्याची नाळ पाळल्यानंतर आंघोळ घालायला सांगितली होती हा.
डॉक्टरांनी.
तर आपल्याकडं आई आलेलं आहे बघा मुकुंदवाडीहून, आहे ना आई?
संजयनगर मुकुंद.
संजय नगर मुकुंदवाडी येथून.
हा,
त्याने का लहान लेकरायच्या मालिश करता, फक्त लहान लेकरायच्याच का?
म्हणजे बाळाची नाही, बाळातनीची पण आणि बाळाची पण, आईची बाळाची दोघांची पण.
अशी पण बॉडी मसाज पण करते.
Body massage.
हा सगळं.
हा, तर त्यांनी त्याच्यासाठी तेल आणलेले आहे बघा, त्यांनीच आणले ते.
हा
काय आहे? हे तिळाचं तेल आहे का?
ती लोणी.
ते तिळाचं तेल तिच्या आईसाठी, बाळाच्या.
अच्छा, हे सोनूच्या मम्मीसाठी.
हम्म.
हा
आणि
आणि हे खायचं खोबऱ्याचं.
ते बाळासाठी.
एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे खोबऱ्याचं तेल आहे पण खायचं.
हा
हा, तसं नाक जरसं घुसला ते.
हम्म.
हा, काय होतं मग आई या मालिश ना?
हे मालिशनं बाळ मजबूत राहतं.
अच्छा.
हां, आणि हे जरुरीच आहे मालिश करणं बाळासाठी, बाळासाठी, बाळाच्या आईसाठी.
हम्म हम्म हम्म. बाळ आपलं उघडं आहे त्याच्यामुळे दाखवत नाही आपण. त्याची मालिश करणं चालू आहे, मालिश झाली की दाखवू. आणखीन काय काय करता तुम्ही?
मी अशी साधी बॉडी मसाज पण करते आणि हे डिलिव्हरीचं पण करते.
हां, अच्छा अच्छा.
पॅरलेसची जरी असली तर.
पॅरालिसिस किती वर्षापासून करता तुम्ही?
हम्म. अं, वीस एक वर्ष झाली.
बापरे, पहिल्यापासून करता मग.
हो.
तर त्या माझ्या मम्मीच्या मैत्रिणी तर मला म्हणे सो- सोनूची मम्मी मी तुझ्या बाळाची मसाज करायला येते. तर म्हटलं तुमच्याच हिशोबाने तेल आणा. तर त्यांनी मला हे दोन्ही तेल येताना घेऊन आले बघा त्या.
तर कोणाला जर करायची असली आजूबाजूला तर कसं तुमच्याशी कसं कॉन्टॅक्ट करणार ते सांगा बरं नंबर.
माझा नंबर आहे ना, पंच्याण्णव पंचेचाळीस
पंच्याण्णव पंचेचाळीस
एकोणनव्वद पासष्ट
एकोणनव्वद पासष्ट ऐंशी या नंबरवर कॉल करा.
ऐंशी.
तर आई आमचं बाळ आता सदृढ आहे का?
हो.
का आजारी गिजारी वाटतंय?
नाही नाही नाही, छान आहे.
निकिता म्हणे की बाबा थोडं डोळे पिवळे दिसतंय,
नाही, छान आहे.
नाही वाटत होते थोडेसे मग
हो
तरी पण आम्ही डॉक्टरला दाखवतो आज, आहे का नाही?
हो. नाही, दाखवायची गरज नाही, तेवढं असतंच बाळाला जन्मल्यावर कावीळ थोडीफार असते.
हां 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 हां.
हम्म, पाठीमान कसं बाजून ठेवलं
नाही ना गोष्ट बंदी बनवू शकते.
हम्म, तर बाळानं आंघोळ केली पहा आत्ताच. टाकाई
बांधायसारखं काहीच नाही का कपडा एखादा?
मोठं नाही, मोठं नाही हे देऊ का?
बाळ तर एकदम फ्रेश वाटू राहिलं, मस्त.
नसतं ते नाही.
हिरवं मोठं असं आहे का नीता?
हो
आई मम्मी
आई काही आजारी असल्यावर रडत असेल ना बाळ?
हो, आजारी आजारी असल्यावर रडतं.
नीताचं पिवळं होतं ना? काय देऊ? ऐकते का
रडत आहे ना?
हम्म.
हा, रडत गिडत नाही ती.
मी काय म्हणते ऐक
मग हम्म.
आता आंघोळ केली तरी रडली नाही.
मम्मी, पिवळं होतं नीताच्या घडी घातेल त्यातलं थोडं मोठं फाडून दे
चला सोडा आता, याच्यावरच बांधते.
ते राहू दे, मी करते तो कानाचं कुठं.
हम्म.
अरे वा, फोटो लय भारी येऊ राहिले तुझे. इकडे बघ.
तुला आंघोळीचं बाळाचं आहे ना, न्यारच ठेवतो आपण.
हम्म आता ते झोपले का?
कॉटनच्या ओढण्या असतात ना, ते दोन करायच्या.
हम्म.
नाही नाही, हे बी नाही ना, लुगडे आहे ना काटनचे आमच्या घरी. आमच्या आईचं अजून एक लुगडं फाडा मोठं नरम असतं.
वाव, ऐ फ्रेश झालं बाळ, फ्रेश झालं.
फ्रेश झालं, फ्रेश.
कसं पाहत कसं पाहत कसं पाहत. <laughs> हा आई कोण्या.
पहिली आंघोळ. उघडून.
तर बघा असं एकदम फ्रेश झालं बाळ, मालिश करून आंघोळ केली, रडलं नाही, काही नाही काही नाही. तर संभाजीनगरमध्ये कुठं पण कोणाला मालिश वगैरे करायची असेल बाळाची किंवा
मशीन कोणती म्हणतो मी?
बायका बायकासाठी.
हा.
बा हां बायकासाठी काही मालिश वगैरे करायची असली तर नंबर देईल स्क्रीनवर, त्याच्यावर कॉल करा.
हां.
बाकी आता एवढाच व्हिडिओ टाकतो मी, छोटासा, मोठा व्हिडिओ दुपारून टाकीन. तर चला धन्यवाद, बाय बाय.
बाय.